नमस्कार मित्रांनो, पाला खरंच 40 दिवसात येतो का? हे नवीन शेतकऱ्याच्या मनामध्ये भरपूर असे प्रश्न आहे. 40 दिवसात पाला येतो, बॅच येते, म्हणजे वर्षाचे किती बॅच निघतात? भरपूर अशा शंका नवीन शेतकऱ्यामध्ये असतात. त्याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करू. तत्पूर्वी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. आज आपल्या प्लॉटला 50 दिवस पूर्ण झालेले आहे आणि पाल्याची हाईट ही 5 फुटापर्यंत आपल्या पाल्याची हाईट गेलेली. तर आता साधारणतः पाला यायला 40 ते 50 दिवस लागते. चांगला जरी पाऊस, भरपूर पाऊस जर पडला तर 40 दिवसातच पाला 4 ते 5 फूट जातो. कमी पाऊस असला तर त्याला 10 दिवस आपण एक्स्ट्रा पकडले, 50 दिवसापर्यंत पाला आपला तयार होतो. पण प्रत्येक बॅचला 50 दिवसात, 40 दिवसात पाला येतो का? तर असं नाही मित्रांनो. पावसाळ्यामध्ये फक्त आपल्याला 40 ते 50 दिवसात पाला बॅच काढायला तयार होतो. हिवाळ्यात, उन्हाळ्यात इतक्या लवकर पाला येत नाही. पहिल्या बॅचला आपल्याला 40 ते 50 दिवसात पाला तयार होतो. दुसऱ्या बॅचला आपल्याला पाला तयार व्हायला 50 ते 60 दिवस लागतात आणि हिवाळ्यामध्ये 70 ते 80 दिवसापर्यंतसुद्धा पाला जास्त कमी, अतिरिक्त थंडी जर वाढली तर 70 दिवसापर्यंतसुद्धा या पाल्याला टाईम लागू शकतो, 70 ते 80 दिवससुद्धा. त्याच्यामुळं आपल्याला वर्षाच्या 4च बॅच निघतात, जास्त बॅच काही निघत नाही. सरसकट आपण गणित पकडायचं, 3 महिन्याला बॅच धरायची तर 12 महिन्याचे आपल्या 4 बॅच आरामशीर निघून जात्या. जास्तच जर शेतकरी एखादा ॲडव्हान्स काम करणारा असला, म्हणजे पुढं पाला कापल्यानंतर मागं छाटणी मारणारा, असा जर फास्ट काम करणारा एखादा शेतकरी असला तर तुरळगत आपला 5 बॅच निघतात, नाही तर 4च बॅच आपल्या तुतीच्या निघतात. तर आता पहिली बॅच आपली जी 40 ते 50 दिवसात चालू होती, दुसरी बॅच 50 ते 60 दिवसात आणि हिवाळ्यामध्ये 70 ते 80 दिवससुद्धा बॅचला लागतात. त्याच्यामुळं असं आपलं हे बॅचचं गणित आहे. चला आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबू. जय जिजाऊ, जय श्रीराम.